मी आज आलो होतो आमचे मित्र सूरज दादा यांच्याकडे भेटायला आलो होतो. यांचं दुकान आहे शॉपिंग साई कृपा चायनीज सेंटर ठाण्यामध्ये. आणि आम्ही असे चार जण मिळून आलतो, मी, अनिल दादा आणि पल्लवी ताईचा आलो होतो. सर्व त्यांना आपण भेटूया आणि सर्वजण कसे एकदम मस्त एन्जॉय त्यांनी आमचं हे केलेलं, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे त्यांचं. नमस्कार मित्रांनो, मी चाललो होतो भेटायला भेटायला चाललो होतो. आमचे मित्र, मोठे बंधू आमचे, त्यांना भेटायला चाललो आहे. त्यांनी मला स्पेशली सरप्राईज देण्यासाठी बोलवलेलं आहे. दाखवतो तुम्हाला मी. फायनली मित्रांनो, आम्ही भेटलो आहे. हे आमचे मोठे बंधू. सर्वांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. आता दादाने मला सरप्राईज दिलं स्पेशली. आता परत अजून एक व्यक्ती येणार आहेत, ते भेटणार आहेत, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. दादाने घेऊन दिली बघा. हे बघा, दादाने पण घेतली. दादा चालले पुढे आणि मी खातोय भेळ, पाहू शकता तुम्ही. आणि भेळ खाता खाता भेळ काढतोय पुढं. स्पेशल दादाने दिले हा मला घेऊन, एकदम मस्त. भेळ स्पेशल. आता चाललो होतो सूरज भाऊच्या दुकानाकडे. हे बघा, स्मारक आहे आणि इथनं सरळ समोर गेलं का ह्या साईडला तर सूरज भाऊचं शॉप आहे. मी आज आलो होतो आमचे मित्र सूरज दादा यांच्याकडे भेटायला आलो होतो. यांचं दुकान आहे शॉपिंग साई कृपा चायनीज सेंटर ठाण्यामध्ये. आणि आम्ही असे चार जण मिळून आलतो, मी, अनिल दादा आणि पल्लवी ताईचा आलो होतो. सर्व त्यांना आपण भेटूया आणि सर्वजण कसे एकदम मस्त एन्जॉय त्यांनी आमचं हे केलेलं, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे त्यांचं दुकान आहे सर्वांचं. आणि हे अनिल दादा आहेत. अनिल दादा कल्याण आलेले आहेत आणि हे आमच्या पल्लवी ताई खूप दूर आले आहेत भेटण्यासाठी बघतो सर्वांना. आणि आमचे मित्र हे सूरज दादा, हे प्रॉपर नेपाळचे आहेत. आहे का बघा? हे सगळं त्यांचं हॉटेल आहे सगळं बघा. हे त्यांचं दादांचं पण चॅनल आहे अनिल दादा म्हणून. हां दादा, नाव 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 सांगा एकदा. कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ. आणि ताईंचं पण नाव आहे, काय चॅनल ताई?
अनुपल्लवी 1606.
हां, आणि सूरज दादांचं पण चॅनल आहे, यांचं म्हणून झालेलं आहे. यांना पण सगळ्यांनी सपोर्ट करा. हां, सूरज भंडारी म्हणून आहे. हां, तर सर्वांनी सपोर्ट करा सर्वांनी. आणि बघू शकता तुम्ही, दुकान खूप मस्त आहे आणि त्यांना पण मस्त, आम्हाला मस्त वाटलं.